इमारत दुर्घटना, अपघात, बाळंत होणारी महिला किंवा एखाद्या अग्निकांडातील जखमी व्यक्ती अशा व्यक्तींवर गोल्डन अवरमध्ये उपचार व्हावेत यासाठी त्यांना तात्काळ रुग्णालयात पोहोचवणं आवश्यक असतं. यासाठी महत्त्वाचं काम अॅम्ब्युलन्स करते. माणसांप्रमाणे झाडांनाही अशा रुग्णवाहिकेची गरज आहे. त्यामुळे वृक्षांच्या उपचारासाठी पुण्यात Tree Ambulance सुरू केली जाते. तुम्हाला हे सत्य वाटणार नाही, पण हे खरं आहे. गुरुवारी म्हणजे पर्यावरण दिनी या ट्री ॲम्ब्युलन्सचं झाडार्पण केलं जाणार आहे. काय आहे उपक्रम, चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. पुणे तिथं काय होणं, पुणेकरांनी सतत चांगल्या गोष्टींसाठी पुढाकार घेतलेला आपण पाहत आलो आहोत. आता स्वच्छ व सुंदर शहराच्या पर्यावरण संवर्धनासाठीही पुणेकर सरसावलेत. त्यांनी महाराष्ट्रातील पहिली Tree Ambulance तयार केले. पुणे महानगरपालिकेचा वृक्ष प्राधिकरण आणि उद्यान विभाग सोबतीला पर्यावरण संवर्धनासाठी अनेक वर्षांपासून काम करणाऱ्या विविध संस्था व कार्यकर्ते आहेत. या सर्वांच्या संयुक्त प्रयत्नातून हा अभिनव उपक्रम साकारला जातोय. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून गुरुवारी सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजी उद्यानात या ट्री ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन होणार आहे. यावेळी महापालिका आयुक्त नवल किशोर राम उपस्थित राहणार आहेत. पर्यावरण संवर्धनाच्या दिशेनं हे एक महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. अशा प्रकारची झाडावर उपचार करणारी रुग्णवाहिका चेन्नईमध्ये आहे. तिथल्या पर्यावरणवाद्यांनी एकत्र येऊन सहा वर्षापूर्वी असाच उपक्रम सुरू केला आहे. अंघोळीची गोळी आणि खिळेमुक्त झाडं अशी मोहीम पुण्यात मागील सात वर्षापासून चालवली जाते. या माध्यमातून झाडांवरून खिळे काढण्याचे काम सातत्याने केलं जात आहे. यामध्ये हजारो झाडांवरील लाखो खिळे काढून त्यांना ठणठणीत करण्यात आलं आहे, अशी माहिती आंघोळीची गोळी संस्थेचे माधव पाटील यांनी दिली. विविध कारणांमुळे झाडांना खिळे ठोकले जातात. अनेक व्यापारी व जाहिरातदार बेकायदा बॅनर्स, पोस्टर्स लावतात, त्यामुळे झाडांना इजा होते. Tree Ambulance झाडांच्या दुखापती केलेला कॉल आला की तातडीनं घटनास्थळी जाऊन उपचार करणार आहेत. तसंच पुढेही या झाडांची निगा राखली जाणार आहे. हवामान बदलाच्या संकटात ही सेवा मोठा फरक घडवू शकते, अशी आशा पर्यावरण तज्ज्ञांना आहे. आता पाहूया या ट्री ॲम्ब्युलन्समध्ये काय काय असणार आहे. तर ट्री ॲम्ब्युलन्समध्ये झाडांना ठोकलेले खिळे काढण्यासाठी विविध साधने असतील. याचबरोबर झाडांभोवती लावलेले पिंजरे कापण्यासाठी गॅस कटर, फांद्या काढण्यासाठी शिडी म्हणजे लॅडर असेल, छोटे क्रेन, झाडांच्या कुंपणाभोवती असलेले पेवर ब्लॉक आणि सिमेंट काढण्यासाठी कुदळ आणि फावडे असेल. उद्यान विभागाचे कर्मचारी उपचारासाठी सदैव सज्ज असतील. झाडांसाठी ही अत्यंत अत्याधुनिक अशी Tree Ambulance असेल. सुरुवातीला महापालिका हद्दीतील रस्त्यांवरील झाडांवर विशेष लक्ष दिले जाईल. महाराष्ट्रातील हा पहिलाच प्रयोग आहे, अशी प्रतिक्रिया पुणे महानगरपालिकेचे उद्यान प्रमुख अशोक घोरपडे यांनी दिली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.